मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता रिक्षा आणि स्पोर्ट्स बाईक चालवण्याचा आनंद घेतल्याचं पाहायला मिळालं. ठाण्यामध्ये ऑटोकार फेस्टिवलच्या उद्घाटनावेळी त्यांनी या गाड्या चालवल्यात. रेमंड कंपनी आणि सुपर क्लब आयोजित ऑटोफेस्ट टू थाउजंड ट्वेंटी five या ऑटोकार फेस्टिवलचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज पार पडलं आणि याचवेळी त्यांनी स्पोर्ट्स बाईक आणि रिक्षा चालवण्याचा हा आनंद लुटला आणि त्याची दोन दृश्य आपण पाहू शकतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रिक्षा आणि स्पोर्ट्स बाईक चालवण्याचा हा आनंद घेतला. ज्यावेळी त्यांनी ही राईड केली त्यावेळीची ही दोन दृश्य आपण पाहू शकतोय. ठाण्यामध्ये ऑटोकार फेस्टिवलचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं आणि त्याचवेळी त्यांनी या गाड्या चालवल्यात. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश.
नक्कीच गौरी, रेमंड कंपनीच्या वतीने आज सुपर क्लब आयोजित केलेलं होतं. त्यामध्ये ऑटो फेस्ट दोन हजार पंचवीस या ऑटो कार फेस्टिवलचं उद्घाटन जे आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळेला त्या ठिकाणी असलेल्या ज्या सुपर कार्स असतील, सुपर बाईक असतील, स्पोर्ट बाईक असतील, या याचा आनंद जो आहे तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील घेतलेला पाहायला मिळाला. एकनाथ शिंदे यांनी स्वतः एक सुपर बाईक जी आहे ती ड्राईव्ह केलेली आहे. त्याचप्रमाणे एक रिक्षा देखील चालवण्याचा आनंद जो आहे तो एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर ज्यावेळेला मुख्यमंत्री पदाची एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली होती त्यावेळेला ठणकावून सांगितलेलं होतं की एक सामान्य रिक्षा चालक जो आहे तो आता मुख्यमंत्री झालेला आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा रिक्षाचं स्टेअरिंगचा अनुभव जो आहे तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला पाहायला मिळाला.
हम्म.
गौरी.
हो नक्कीच निकेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रिक्षा आणि स्पोर्ट बाईक चालवली त्यावेळची आपण ही दृश्य पाहतोय. दोन दृश्य आपण ही सध्या पाहू शकतोय.